एक एक आज एक विधि पंच महिन्यात पार आहे वडूज या ठिकाणी आणि या मैदानातून मित्रांनो मैदानाचं उद्घाट उद्घाटनच म्हणावं लागेल या मैदानातील गट क्रमांक एक सुटला आणि गट क्रमांक एकमध्ये होता साखरवाडीचा बावरिया आणि त्याला आज साथ दिली तांडवने मित्रांनो नक्कीच हा जोड आज गटपासून उंचसाठी पात्र आहे गाडीला तुफान स्पीड लागू लागते नक्कीच आज हा जोड गोलचा मान होईल का एक नंबरचे मा कोण होतील बावर्या आणि तांडव एक लाख अकरा हजार रुपये घेऊन जातील का कमेंट पण नक्कीच सांगा या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नदींना खूप साऱ्या शुभेच्छा त्याचबरोबर साखरवाडीचा बावरिया आणि तांडव यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा सात मग भेटू पण नाही का नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो तुमचं मत काय एक नंबर कोण करेल कमेंट करून नक्कीच सांगा